अभिनेत्री pooja sawant तिच्या रिलेशनशिपमुळे चर्चेत आली आहे. तिने सोशल मीडियावरून प्रेमाची कबुली दिली होती. ती प्रेमात पडल्याचं सांगत आयुष्याचा नवा प्रवास सुरू करत असल्याचं तिने एका पोस्टद्वारे म्हटलं होतं. तिने सोशल मीडियावर तिच्या जोडीदाराबरोबरचे फोटोही शेअर केले होते. त्यामुळे पूजा केव्हा लग्नबंधनात अडकणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. यानंतर आता अभिनेत्री एका विशेष कारणामुळे चर्चेत आली आहे. ती म्हणजे तिच्या लग्नाआधीच्या ब्राईड टू बीच्या पार्टीमुळे. पूजा प्रार्थना व भूषण या तिच्या जवळच्या मित्रमंडळींसह सध्या गोवा ट्रिप एन्जॉय करत आहे. पूजा गोव्यात तिची ब्राईड टू बी पार्टी करत असल्याचं समोर आलं आहे. नुकतंच पूजाची बहीण रुचिरानेही सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत. त्या फोटोतील केकवर ब्राईड टू बी असं लिहिलं असून पूजाची लग्नापूर्वीची पार्टी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. या फोटोजमध्ये पूजासह प्रार्थना बेहेरे व तिचा नवरा अभिषेक, Bhushan Pradhan व पूजाचे भाऊ बहीणही दिसत आहेत. तर याचसोबत गोव्याच्या किनाऱ्यावर धमाल मस्ती करतानाचे त्यांचे अनेक व्हिडिओ पूजाने शेअर केले आहेत. सध्या सिनेसृष्टीत अनेक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकत आहेत. अशातच आता पूजा व सिद्धेश कधी लग्न करणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.